सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल, लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदा अपडेट भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती तीन क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे सत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर शिवूर उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार नऊशे पंधरा क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पैठण उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार दोनशे छप्पन क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती दहा हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती सात हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. जुन्नर नारायणगाव. आवक होती चोवीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये.